नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, इयत्ता सहावी भाषा विषयाची जी आकारिक मूल्यमापन चाचणी द्वितीय सत्राची आपल्याला घ्यायची आहे, त्यातील इयत्ता सहावीचा मराठी विषयाचा हा 20 गुणांचा पेपर आपण पाहणार आहोत. अशाच प्रकारचा पेपर तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही नक्कीच आकारिक मूल्यमापन चाचणी इयत्ता सहावी मराठी विषयाची प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता आणि विद्यार्थ्यांना देऊ शकता. पहा, प्रश्न पहिला आहे, खालील उतारा वाचून प्रश्नांची उत्तरे लिहा. गुण आहेत 3. या उतार्यावरती 3 प्रश्न देण्यात आलेले आहेत आणि या 3 प्रश्नाला 3 गुण दिलेले आहेत. हा उतारा तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचा आहे, त्यावरील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. पहा, आता बालसभेचे आयोजन कशा निमित्त करण्यात आले होते ते या ठिकाणी लिहायचं आहे. या ठिकाणी उत्तर लिहिण्यासाठी व्यवस्थित जागा देण्यात आलेली आहेत, या जागेमध्ये तुम्हाला उत्तरं लिहायची आहेत. बालसभेचे अध्यक्ष कोणी स्वीकारले ते या ठिकाणी लिहायचं आणि पुढील कार्यक्रमाचे सूत्राला संचालन कोणी केले हे त्याचं उत्तर त्या ठिकाणी या उत्तराचं वाचन केल्यानंतर, व्यवस्थित समजपूर्वक वाचन केल्यानंतर तुम्हाला या तिन्ही प्रश्नांची उत्तरं अचूक लिहिता येणार आहेत. त्यानंतर ब आहे, पहा, कवितेची ओळ वाच व त्याचा अर्थ तुझ्या शब्दात लिही. आनंदात पारिजात उधळील बरसात, ही जी कवितेची ओळ आहे त्याचा तुला समजलेला अर्थ या ओळीमध्ये तुला लिहायचा आहे आणि त्याच्यासाठी गुण दिलेले आहेत 2. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. गुण आहेत 3. बाबासाहेबांवर कोणत्या विचारांचा पगडा होता हे या ओळीमध्ये लिहा. मेट्रो पायलट होण्यासाठी काय व्हावे लागते हे त्याचं उत्तर या ओळीमध्ये लिहा. अकलेचा कांदा या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता त्याचं उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजे या 3 प्रश्नाला 3 गुण दिलेले आहेत. एका वाक्यातच आपल्याला काय करायचे आहेत, उत्तरं लिहायचे आहेत. त्यानंतर 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. गुण आहेत 4, म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क आहेत. तर बोटाला लागल्यामुळे लेखिकेच्या कामावर काय परिणाम झाला ते यामध्ये त्या ठिकाणी 2 ते 3 वाक्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर ग्रीष्म ऋतूमुळे धर्तीवर कोणता परिणाम झाला त्याचं उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. 4 गुणांसाठी हे 2 प्रश्न होते, म्हणजे प्रत्येक प्रश्न 2 गुणांना त्या ठिकाणी होता. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, कोणते लिहा. गारव्यामुळे थरथरणारा कोणते लिहा त्या ठिकाणी लिहायचं आहे. बालसभेचे आभार प्रदर्शन करणारा कोण आहे तो या ठिकाणी लिहायचा. कोणते लिहा, गुण आहेत 2. त्यानंतर खालील शब्दाचा वाक्यात उपयोग करा. अंगठा बहादर या शब्दाचा वाक्यात उपयोग करायचा आहे. हत्तीच्या पावलाने येणे या शब्दाचा देखील वाक्यात उपयोग आपल्याला करायचा आहे. त्याला 1-1 मार्क म्हणजे 2 गुणांसाठी खालील शब्दाचा वाक्यात उपयोग करा हे त्या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, समानार्थी शब्द लिहा. लतिका तिचा समानार्थी शब्द त्या ठिकाणी लिहायचा आहे. ललाटचा समानार्थी शब्द त्या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द लिहा. 2 गुणांसाठी दुर्लक्ष आणि पुण्यतिथी असे 2-2 गुणांचे, म्हणजे अशा पद्धतीने ही जी 20 मार्काची प्रश्नपत्रिका आहे ती 20 मार्काची प्रश्नपत्रिका अत्यंत चांगल्या प्रकारची प्रश्नपत्रिका आणि उत्तरं लिहिण्यासाठी भरपूर असणारी जागा, त्याचबरोबर म्हणजे अत्यंत सुंदर अशी प्रश्नपत्रिका तुम्हाला दिलेली आहे. इयत्ता सहावीला मराठी विषयाची ही प्रश्नपत्रिका आहे. म्हणजे आकारिक मूल्यमापन चाचणी द्वितीय सत्रामध्ये आपण ही 20 गुणांची प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना देऊ शकतो आणि विद्यार्थ्यांकडून ती प्रश्नपत्रिका सोडून घेऊ शकतो. म्हणजे सुंदर अशी प्रश्नपत्रिका आहे. नक्कीच तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना द्या. आणि ही जी प्रश्नपत्रिका आहे ती जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमधील लिंकला क्लिक करा आणि ही आकारिक मूल्यमापन द्वितीय सत्राची मराठी विषयाची इयत्ता सहावीची प्रश्नपत्रिका नक्कीच डाउनलोड करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल आहे VPN Educational Guru, या VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.